नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक म्हणून तुषार दोशी यांची वर्णी लागली आहे. आज कामकाजाच्या पहिल्याच दिवशी त्यांनी आपल्या कामगिरीचा खरं तर सिक्सर मारल्याचं पाहायला मिळालं. कराड तासवडे येथील एका केमिकल बनवणाऱ्या कंपनीमध्ये सहा कोटी पस्तीस लाखाचं कोकेन जप्त करण्यात आलेलं आहे. फॉरेन्सिक विभागाच्या सहकार्यानं खरं तर हे कोकेन जप्त करण्यात आले. विशेषतः हे कोकेन या कंपनीमध्ये निर्मिती केलं जात होतं का किंवा हे साठवणूक केलं जात होतं का, याचे नेमके धागेदोरे तेलंगणापर्यंत पोहोचलेत का, अशा सर्वच बाबींचा आता पोलीस अधीक्षक तुषार दोशी आणि त्यांची टीम हा तपास करत आहे. या संदर्भात धक्कादायक अशी असलेली बाब म्हणजे कराड तळबीड या एका केमिकल बनवणाऱ्या कंपनीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कोकेन हे सातारा जिल्ह्यात आढळून आलं. यामुळे संपूर्ण राज्यामध्ये या घटनेकडं लक्ष वेधलं आहे. सातारा जिल्ह्यामध्ये खरं तर उंच भरारी घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीचं कामकाज केलेले पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बृहन्मुंबई येथे पोलीस उपायुक्तपदी बदली झाली आहे. त्यांच्या कामकाजानंतर सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून तुषार दोशी यांनी पदभार स्वीकारला. आपल्या कामकाजाच्या पहिल्याच दिवशी इतक्या मोठ्या पद्धतीची कारवाई केल्यामुळं निश्चित सातारा जिल्हावासियांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळत आहे. घटनेतील तीन आरोपींना तळबीड पोलिसांनी खरं तर जेरबंद केलेला आहे. या कंपनीचा मालक हा एन डी पी एस या गुन्ह्याखाली तेलंगणा पोलीस कोठडीमध्ये सध्या शिक्षा भोगत आहे. एकूणच या प्रकरणामुळे सध्या राज्याचं लक्ष ह्या जिल्ह्याकडे लागलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कोकेनचा साठा आढळून आल्यामुळं निश्चितच याच्यामध्ये रॅकेट, याच्यामध्ये माफियांचा काही सहभाग आहे का हे तपासणं आता नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्यासमोर आव्हान टाकलं आहे. या कारवाईबद्दल निश्चितच नूतन पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांचं तर कौतुक केलंच पाहिजे, मात्र ही कारवाई करणारे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं देखील कौतुक केलं पाहिजे. या कारवाईबद्दल Guruchya batmyanकडून या नूतन पोलीस अधीक्षकांना मनस्वी शुभेच्छा देताना त्याचबरोबर झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये नेमके तुषार दोशी काय म्हणाले हे आता आपण पाहूयात.
मौजे तासवडे कराड याच्या आधी Taswade M I D C G आहे त्या परिसरातील केमिकल कारखान्यामध्ये आम्हाला सहा कोटी पस्तीस लाख रुपयाचा जवळजवळ one point two seven zero किलोग्रॅमचा cocaine हे जप्त करण्याला यश मिळालेलं आहे. याच्यामध्ये बेसिकली नार्कॉटिक्स विरुद्ध एक प्रभावी कारवाई अख्ख्या महाराष्ट्रातच एक एप एक मे ते एकतीस मे अशी सर्व जिल्ह्यांना सांगितली होती. मी आधी रेल्वेला होतो, रेल्वेला मी काही प्रमाणात गांजा बिंजा पकडण्याचा प्रयत्न केला होता. तर या अनुषंगाने ही जी कारवाई आहे त्याच्यामध्ये S D P O Karad Shri Thakur आणि त्यांच्या आधिपत्याखालील कर्मचारी अधिकारी यांनाही ते माहीत होतं. आणि त्याच्यामध्ये मग आम्हाला सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री भोसले यांना एक खबर मिळाली, त्याच्यामध्ये तासवडे एम I D सीमधील सूर्यप्रभा फॉर्माकम ही कंपनी आहे, ज्याच्यामध्ये बेसिकली ते त्याला म्हणतात प्लांट रेग्युलेटर का गृहा P G हां प्लांट ग्रोथ रेग्युलेटर असं केमिकल करायचा तो कारखाना होता.
P G R, plant growth regulator.
तेही त्याची परवानगी इलिगल होती, त्याला काहीतरी मॅकॅनिकल ह्याची परवानगी होती, त्याच्याखाली तो ते करायचा. आणि त्याच्यामध्ये मग त्या अल्प्राझोलम करता तो जो मूळ मालक आहे तो तेलंगणाच्या कोथळीत आहे, तो पकडला गेला तिकडे. आणि त्या अनुषंगाने आम्हालाही माहिती मिळाली की हे जे कारखाना आहे हा त्याचा एक कारखाना इथे आहे. आणि मग त्याच्यामध्ये जेव्हा शोध घेतला तेव्हा ॲक्च्युली अल्प्राझोलम इथे मिळालं नाही आम्हाला, परंतु बरेचसे इतर पदार्थ होते आणि त्याचा आम्ही जेव्हा विश्लेषण केलं आणि रासायनिक ज्याला फॉरेन्सिक लॅबोरेटरीतर्फे मिळवलं तेव्हा आम्हाला ते कोकेन सिद्ध झालं. म्हणजे एक कोटी one point two seven zero किलोग्रॅमचे cocaine आहे. आता याच्यामध्ये एकूण त्या कंपनीचे काम करत आहेत तीन, सुधीर पडवळ हा केमिस्ट आहे तिथला, रमेश शंकर पाटील मल्हारपेठ हा पाटणचा आहे, हा एक आहे, आणि जीवन चव्हाण हे दोन तिथले कामगार, असे पाच जण आम तीन जण आमच्या ताब्यात आहेत. बेसिकली यातला जो अमरसिंग देशमुख आहे, जो नांदगाव ज्याचा मूळ मालक आहे तो तो याचा म्हणजे हे कोकेन कुठून आणलं ते त्याला माहिती असावं असं वाटतंय, तर तो तेलंगणा कथडीत आहे, तो आमच्याकडे येईल आणि त्याच्यानंतर पुढची आम्हाला हे लागेल. आणि विश्वनाथ शिपणकर म्हणून आहे जो एक सप्लाय करायचा, तो अल्प्राझोलम सप्लाय करायचा. म्हणजे बेसिकली लिंक बघितली तर हे करायचे एक प्लॅन ग्रोथचं अल्प्राझोलम हे वेगळं आहे आणि कोकेन हे अजून तिसरंच आहे. तर आम्हाला कोकेन मिळालेलं आहे. हा शिपणकर आहे, हा अल्प्राझोलम बेसिकली केमिस्ट म्हणून काही रॉ मटेरियल ते प्रोव्हाइड करायचा, पण तो ऑलरेडी पळून गेलेला आहे, कारण या तेलंगणाच्या गुन्ह्यात त्याचं नाव आल्यामुळे तो ऑलरेडी प पळून गेलेला आहे. काही प्रमाणात त्यांचं श्रीरामपूर कुठे ना श्रीरामपूरलाही त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे अल्प्राझोलम करता.
श्रीरामपूरला.
पण आमच्या कारवाईत विशेष आहे की अल्प्राझोलमपेक्षा आम्ही वेगळं कोकेन हे पकडलेलं आहे. आणि ही सर्व कारवाईमध्ये बरेच म्हणजे अपर पोलीस अधीक्षक doctor Vaishali Karukar madam, S D P O Amol Thakur आणि सपोनी किरण भोसले हे सर्व आहेत. किरण भोसले आता तपास करतात, बरोबर आहे. आज आम्ही त्यांना अटक केलं आहे, उद्या प्रोड्यूस करू आणि आम्हाला पी सी मिळेल. त्याच्यामध्ये काही गोष्टी निर्माण होतील. आणि मूळ आयडिया अशी आहे की कोकेन म्हणजे अल्प्राझोलम सोडता कोकेन हे कुठून आणलं, कुठून मिळवलं, काय इंटरनॅशनल, कारण कोकेन हे बाहेरून तयार होतं, आपल्याकडे तयार होत नाही. तर ते साधारणतः काही त्याच्या लिंकेजेस आहेत का हा आमचं तपासातलं मूळ चॅलेंज आहे. जे आहे त्यातला एक पुण्यावरनं सप्लाय करायचा, पण ते परत कोकेन नव्हे, ते अल्प्राझोलमच सप्लाय करायचा. पण आता कोकेन भेटल्यामुळे हा प्रश्न मला झाला की कोकेन तो आणायचा आहे का, हा स्वतः मालकाने वेगळं आणलं आहे, कुठून आणलं आहे, इतर काही लिंकेज आहे का, म्हणजे मुंबई, पुणा किंवा दुसऱ्या कुठल्या, कारण कोकेन येण्याचे एक तर मार्ग आहे तो जसं तुम्हाला माहिती आहे पोर्टवरनं येतात किंवा बऱ्याच वेळेला ते एरोप्लेनमधनं येतानाही वेगवेगळ्या प्रकारच्या कुपट्यापासून कोकेन ते हे करतात. मग आता हाच बाहेर गेला होता का, ह्याला कोण इथे मिळालं आहे, कारण मोठा आधी काही आणलं होतं का त्यांनी, आता हे तर आम्हाला मिळालेलं आहे, याचं विकणं विक्री कुठे होती का, आपल्याकडे होती का, हे सगळं चॅलेंज आहे. हे तपासातला पुढचे काय म्हणतात त्याला आमचे चॅलेंजेस आहेत.
मालक जी कंपनी ही कधीपासून सुरुवात केलेली आहे,
दोन हजार सतरापासून आहे.
त्यांनी कंपनी सुरू करताना मॅन्डेटरी त्यांना ज्या काही नियम अटी असतात त्याचं पालन.
नाही ते आता काय आहे की त्याच्या कंपनीत सतरा करताना त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंग काय म्हणतात चालू केले,
हो, मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या नावाखाली त्यांनी परमिशन घेतलेली आहे. त्यामध्ये तो प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचे उत्पादन घेत होता.
म्हणजे आता मुळातच ते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर त्याला म्हणजे मुळात त्याची जी परवानगी होती तीच नव्हती, पण त्याचं चालू होतं. मग तो त्याच्यामध्ये अल्प्राझोलम एक वेगळं तयार करायचा अजून, म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा अल्प्राझोलम हा पार्ट नाही, परत दुसरं ते तयार करायचं, त्याला हा पुण्याचा शिपनकर भेटायचा आणि ते ति त्याच्यातनं मग नंतर तो जाऊन विकायचा, हा एक चॅनल. आणि त्या अनुषंगाने त्याचा ही कारखाना आमच्याकडे, आणि त्याच्यामध्ये आम्ही शोध घेतला असता आमच्याकडे दुसरी माहिती होती, त्याच्या आधारे आम्हाला मिळालेलं कोकेन, हा एक चॅलेंज.
सर, नेमका प्रश्न हाच राहतो की तिथं ते निर्मिती केली जात होती का?
हा नाही, आता कोकेन जे आहे ना, हे कोकेन जे आपल्याकडे निर्मिती होत नाही, इथे कोकेनची निर्मिती केली जात नाही असं प्रायमाफेशी आम्हाला त्या ह्याच्यातनं कळालं. आता काय आहे की तो कारखाना मोठा आहे, तिथे आम्हाला जे प्रायमाफेशी दिसलं धडाधड ते घेतले. इनफॅक्ट आम्ही अजूनही जे इतर कसून घेणार आहोत की आता म्हणजे निर्मिती केली जात होती का या प्रश्नाचा आत्ताचं उत्तर आहे तपासाचा भाग आहे. म्हणजे आम्ही तोही तपास करू की बा खरंच निर्मिती का, आता जर कोकेन दुसरीकडे निर्माण होत असेल तर आपल्याकडे होत असेल कदाचित, शक्यता जनरली आहे की ते बाहेरून आणतात कोकेन, असं आमची माहिती आहे. बट निर्मिती केली जात होती का, आणलं तर कुठून त्यांनी व्युत्पन्न केलं, हा सगळा तपासाचा भाग आहे. आणि प्लस आम्ही अजूनही ते जे तिथे असणारे अजून पूर्ण जरा जास्त सखोल जाऊन अजून काय कोकेन आहे का, अजून तिसराच कुठला पदार्थ आहे का, हाही शोध आम्ही घेऊ. आता थोडं हे कालच भेटलं आहे, त्याच्यानंतरच्या पुढच्या कारवाईचा भाग आहे.